प्रजासत्ताक दिनानिमित्त बदलापूरच्या ठाणेकर इंटरनॅशनल स्कूलमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. परिमंडळ 4चे पोलीस उपायुक्त डॉक्टर सुधाकर पठारे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पडवळ, ठाणेकर इंटरनॅशनल स्कूलच्या संचालिका वैशाली ठाणेकर, अजय ठाणेकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यंदा शाळेचा पहिलाच प्रजासत्ताक दिन असल्यानं शाळेत नव्यानं ॲडमिशन घेणाऱ्या विद्यार्थ्यांना मोफत गणवेश देण्यात आला. तसंच ज्युनियर KG आणि सिनियर KGमधील विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतांवर नृत्य केलं. त्यानंतर शाळेतील infirmary room, classroom, football court, skating ground आणि शाळेच्या गणवेशाचं अनावरण करण्यात आलं. बदलापूर शहरातील विद्यार्थ्यांना उच्च दर्जाचं शिक्षण मिळावं असं उद्योजक अजय ठाणेकर यांचं स्वप्न होतं आणि बदलापूरच्या खरवई परिसरात ठाणेकर यांनी ठाणेकर इंटरनॅशनल स्कूल उभारली. ठाणेकर इंटरनॅशनल स्कूलमध्ये दिल्लीतील श्री एज्युकेअर या नामांकित संस्थेच्या माध्यमातून शिक्षण दिलं जाणार आहे. या शाळेत विद्यार्थ्यांना CBSE पॅटर्ननुसार शिक्षण दिलं जाणार आहे. या शाळेत शिक्षणासोबतच विद्यार्थी संवाद, लेखक, कार्यशाळा, गायन, नृत्य, स्विमिंग यासारख्या एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटीसुद्धा विद्यार्थ्यांना शाळेत शिकवल्या जाणार आहेत. आज आयोजित केलेल्या कार्यक्रमावेळी पोलीस उपायुक्त डॉक्टर सुधाकर पठारे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पडवळ, उद्योजक अजय ठाणेकर, शाळेच्या संचालिका वैशाली ठाणेकर, संचालक अद्वैत ठाणेकर यांच्यासह शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि पालक उपस्थित होते. शाळेने दिलेल्या सुविधा पाहून पालकांनी आमच्या पाल्याला या शाळेत उत्कृष्ट शिक्षण मिळेल अशी भावना व्यक्त केली.
ओव्हरऑल बघितलं तर आजचा जो प्रजासत्ताक दिन आहे तो शाळेने खूप चांगल्या प्रकारे अरेंज केला. सगळं ऑर्गनायझेशन खूप छान केलं आहे. बेसिकली शाळेमध्ये मुलांना ह्या ट्रान्सफर करण्याचा किंवा ॲडमिशन घेण्याचा मेन हेतू असाच होता की इन्फ्रास्ट्रक्चर वाईज बघितलं शाळा तर खूप छानपैकी बांधलेली आहे. सरांचं जे विजन आहे त्यानुसार त्यांनी सगळे डिपार्टमेंट सगळे जे आहेत ते तसे घडवले आहेत. ओके, आपल्याकडे प्ले एरिया आहे, खूप मोठा टर्फ बांधला आहे, स्विमिंग पूलची फॅसिलिटी आहे. म्हणजे नर्सरीपासून जे मुलांना पाहिजे ते आपल्याला इथे प्रोव्हाइड करून दिलं सरांनी. आणि त्यामुळेच की एक फ्युचरिस्टिक शाळा आहे. बदलापूरची जी गरज होती भविष्यामध्ये की मोठं इन्फ्रास्ट्रक्चर हवं आहे आणि त्यानुसार जे आहे जसं की श्री एज्युकेअरमधून त्यांना जे टायअप करून घेतलं सरांनी आणि ते जे आहे ते टीचर्सना घडवणं किंवा एज्युकेशनमध्ये श्री एज्युकेअर आपलं बघणार आहेत. आणि त्यांचा खूप मोठा इतिहास आहे ऑलरेडी शिक्षण क्षेत्रामध्ये, जसा की ठाणेकर सरांचा इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये जसा मोठा इतिहास आहे बदलापूरमध्ये तसं त्यांचं आहे. म्हणजे या दोन ज्या आहेत गोष्टी त्या दोन्ही एकत्र येऊन एक चांगल्या प्रकारे ही शाळा जी आहे ती आता सुरू झालेली आहे.
मी माझा मुलगा पलाश याला इथे सध्या ॲडमिशन घेतलेलं आहे नर्सरीसाठी. जेव्हा ही ठाणेकर स्कूलचा जेव्हा प्रोजेक्ट्स आम्ही बाहेर वगैरे सगळे बघितले, म्हणलं एकदा व्हिजिट करूया स्कूल. आमचं पहिला कन्सर्न हा होता की बाबा ठाणेकर्स तर ठीक आहे, बिल्डिंगमध्ये आहेत, पण स्कूल्समध्ये त्यांचा फर्स्ट टाईम होता. So that was the only concerning point. मग आम्ही इथे आलो. इथे आल्यानंतर श्री एज्युकेअरचे जे मॅडम आहेत त्या आम्हाला भेटल्या. ओव्हरऑल हे सगळं बघितलं, इथल्या मेडिकल फॅसिलिटीज, स्पोर्ट्स कसं कसं आहेत ते सगळ्या गोष्टी बघितल्या आणि एक वाटलं की नाही, येस, कोणीतरी आपण प्रोफेशनल्सकडेच आपल्या मुलाला हे करतोय. Despite Thanekars being first time in school, ते जे श्री एज्युकेअर मॅनेज करणार आहे ते बऱ्यापैकी आम्हाला आवडलं आणि त्यामुळे आम्ही असं विचार केला की इथे मुलाचं भवितव्य चांगलं राहील म्हणून कालच आमचं ॲडमिशन फायनल झालं. इथे नर्सरीला त्याला सध्या आम्ही टाकण्याचं हे करतोय आणि let's hope की सगळे आम्ही सोबत मोठे होत जाऊ.
हां, मी वैशाली ठाणेकर, ठाणेकर इंटरनॅशनल स्कूलची मी डायरेक्टर आहे. आज 26 जानेवारीच्या मी पहिल्यांदा सगळ्यांना शुभेच्छा देते. आज या ठिकाणी आम्ही आजच्या दिवशी, आजचा 26 जानेवारीचा दिवसच पकडून आम्ही युनिफॉर्म लॉन्च केला आहे आणि तो स्कीममध्ये आजची स्कीम आम्ही अशी ठेवली आहे की आज जो ॲडमिशन घेईल त्यांना आम्ही युनिफॉर्म फ्रीमध्ये देत आहोत. आणि आमच्या शाळेचं वैशिष्ट्य म्हणजे अकॅडमिकप्रमाणेच आम्ही अदर ॲक्टिव्हिटीजमध्ये जे आम्ही ओपनिंगच्या वेळेस, दसऱ्याला जे ओपनिंग झालं त्यावेळेस आम्ही पेरेंट्सना सांगितलं होतं की आम्ही टर्फचं किंवा ग्राउंडचं ओपनिंग आज केलेलं आहे. पूर्ण ग्राउंड आणि टर्फ अदर ॲक्टिव्हिटीजमध्ये संपूर्ण शाळा रेडी आहे. त्यामध्ये आज लॉन्चिंगमध्ये आम्ही प्ले झोनचं ओपनिंग केलेलं आहे आणि त्याचबरोबर इन्फर्मरी रूम, ज्यामध्ये 2 बेडची सोय आहे. मुलांसाठी सेफ्टीच्या दृष्टीने आम्ही सगळे प्रयत्न करत आहोत. आणि आमच्या स्कूलचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे आमच्या स्कूलमध्ये स्विमिंग पूल रेडी होतो आहे, तो पण आम्ही पेरेंट्सना कमिटमेंट केल्याप्रमाणे आम्ही तो देणारच आहोत. आणि मी एक सांगते की आमच्या स्कूलमधून एक चांगला स्टुडंट निर्माण होईल जो फुल ऑलराऊंडर असेल आणि प्रत्येक पेरेंट्सला मुलांच्या दृष्टीने खूप सेफ्टी राहील, ट्रान्सपोर्टच्या दृष्टीने पण आमचं चांगले प्रयत्न राहतील आणि आमची स्कूल ही बदलापूरमध्ये सगळ्यात बेस्ट स्कूल हे चालू राहील.
तर ठाणेकर साहेबांनी आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं फ्लॅग होस्टिंगसाठी मला इथे निमंत्रित केलं आणि मला विशेष आनंद होतो आहे की आज मी या निमित्तानं शाळेची पाहणी केली आणि या परिसरामध्ये अत्यंत उच्च दर्जाची अशी शिक्षण संस्था उभी राहते. अगदी आंतरराष्ट्रीय दर्जाचं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर इथं उभं आहे. इथे जे काही शिक्षकवृंद आहेत ते त्या त्या क्षेत्रातले तज्ज्ञ आहेत, एक्सपर्ट आहेत आणि या ट्रस्टच्या माध्यमातून, त्यांच्या ट्रस्टीच्या माध्यमातून जे काही एक्सपर्ट आपापल्या क्षेत्रातले एक्सपर्ट आहेत त्यांनी एक व्हिजन ठेवून बदलापूर शहराला अत्यंत आवश्यक असलेली अशी शिक्षण संस्था हे सुरू करतायत. मी बदलापूरकरांना आवाहन करेल की निश्चितच त्यांनी या शाळेला भेट द्यावी आणि या चांगल्या सकारात्मक कामामध्ये आपापलं योगदान द्यावं.
खूपच सुंदर आहे, त्याचं कॅम्पस फार सुंदर आहे आणि actually full credit to Thanekar husband and wife.
Both are very hard working आणि I am sure like इथे खूप मुलांचं भवितव्य आणि खूप मुलं पुढे लीडर्स, कुठे राणी ऑफ झान्सी, कुठे भगतसिंग या शाळेतनं प्रोड्यूस होणार.